की अहिल्यादेवींचा पुतळा, पूर्वीचं ते लवली सर्कल, आता ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सर्कल, त्या सर्कलमध्ये लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा अश्वारूढ पुतळा व्हावा आणि त्या पुतळ्याला काही लोकांनी विरोध केला आणि म्हणून त्यांनी ठरवलं की जे अहिल्यादेवींच्या पुतळ्याला विरोध करतायत, अहिल्यादेवींच्या विचाराला विरोध करतायत, अहिल्यादेवींच्या मानणाऱ्या लोकांची मतं त्यांना चालतायत, पण पुतळा त्यांना चालत नाही. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की त्या पार्टीच्या कंबारड्यात लात घालायची आणि ती लात घालून ती लात घालून आज मनोज दादांचा इकडं प्रवेश झालाय. दादा पुतळा उभा राहील, काही चिंता करू नका, काही चिंता करू नका. पण ज्यांनी पुतळा बसवायला विरोध त्यांना मला सांगायचं आहे, एक दिवस तुमच्या दारात सुद्धा अहिल्यादेवीचा पुतळा बसवावा तुम्हाला लागेल.